नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नंदुरबार जिल्हा तलोदा तालुक्यातील मालदा गट ग्रामपंचायत अंतर्गत जुवानी या गावात प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णांच्या प्रतीक्षेत. मालदा ग्रुप ग्रामपंचायत गाव जुवानी या गावात प्राथमिक आरोग्य केंद्र दवाखाना बांधून 2 ते 2.5 वर्ष झालीत, परंतु आजपर्यंत याचे साधे उद्घाटनसुद्धा झाले नाही. सरकारी मालमत्ता नासधूस, असुरक्षितपणा या ठिकाणी दिसून येत आहे. तसेच आजपर्यंत एकही कर्मचाऱ्याची नियुक्तीसुद्धा झालेली नाही. हे आपल्याला सर्व बेजबाबदारपणाचे लक्षणं या ठिकाणी दिसून येत आहे. सदर गावकरी जुवानी पोलीस पाटील साबरसिंग गुलाब मोरे, हुपसिंग कोमदा नाईक, सलीम दिलीप वळवी, मगन रुमा वळवी, अजित आलमसिंग कोतवाल हे स्थानिक रहिवासी यांच्यासमोर झालेली वार्ता आपण पुढे ऐकू शकता. तोपर्यंत पहा की आपल्यासमोर हे जे चित्र आहे, हे चित्र 3 वर्षापासून हा दवाखाना बांधून झालेला आहे आणि महाराष्ट्रात कित्येक ठिकाणी असे उपकेंद्र बांधलेले आपल्याला दिसून येत असतील, शासकीय उपकेंद्र, की जे अजूनही रुग्णांच्या आणि उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत. जर या वस्तूची गरजच नव्हती तर या ठिकाणी गोरगरिबांचा पैसा नासधूस करण्याचा अधिकार यांना कुणी दिला? यात मुख्य जबाबदार कोण? हा जिल्हा परिषद मार्फत बांधलेला दवाखाना आहे, याला CO जबाबदार की आरोग्य अधिकारी जबाबदार की तालुका आरोग्य अधिकारी जबाबदार, याकडे सर्व जनतेचे लक्ष लागलेले आहेत. 3 वर्षात या दवाखान्याची अवस्था अतिशय एखाद्या खंडरासारखी झालेली आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर बघूया आपण, ही मुलाखत घेतलेली आहे आमचे नंदुरबार जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांनी. गावकऱ्यासोबत झालेली वार्ता आपण बघूया की गावकरी काय बोलत आहेत. तोपर्यंत बघत रहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
हे गावाचं नाव का?
जुवानी.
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 हा हा ग्रामपंचायत?
मालदा जुवानी.
मालदा जुवानी. मालदा ग्रामपंचायत आहे.
हा.
आपलं नाव सांगू शकता का?
हो.
बोला.
सायसिंग गुलाम मोरे.
हा, इथंच राहता का आपण?
हो.
हा दवाखाना किती वर्षापासून बांधलाय?
2-2.5 वर्ष झालं.
2-2.5 वर्षापासून बांधलेला आहे.
हो.
तसं तसं आहे इथं?
तसं नाही.
कर्मचारी? कर्मचारी नाही राहत?
नाही.
कुठलाच कर्मचारी नाही येत?
कोणी नाही.
म्हणजे हा का दवाखाना फक्त बांधून पडलाय?
उभा आहे.
हो, पडलेला.
बरं.
काही कोण पाहत नाही, काय नाही, असंच पडलाय तो.
असंच पडलं. तुमची काय मांग आहे?
आमची काय माग आहे?
ते डॉक्टर पाहिजे,
सुविधा पाहिजे आम्हाला इथं.
सुविधा पाहिजे.
मग
सुविधा पाहिजे.
कोणीतरी कर्मचारी असायला पाहिजे.
हा असेल तर मग असायला पाहिजे.
गावाचा विकास व्हायला पाहिजे.
मग काही आजारी पडला, काय पडला, मग काही झालं कस काय, मग जवळ राहतं, मग मोटरसायकलवर काय करावं नाही लागेल, लागेल पायदळ बी यावं लागेल इथं.
येऊन जात होतं.
बरोबर.
रात्री काय अडचण पडली मग इथंच काही आपल्याला असंच पाहिजे.
बरोबर. सदर ही शासनाची आहे ना मालमत्ता असून सुद्धा सुरक्षता नाही.
हो.
इथं घाणीचे साम्राज्य आहे.
हो, हो.
इथं कर्मचारी नसणारे कुठल्याच सुविधा नाही.
नाही.
तुमची आणखी कळकळीची विनंती काय?
आम्हाला काही कडकडी पाहिजे नाही, आम्हाला फक्त इथं पाहिजे म्हणजे डॉक्टर पाहिजे इथं,
डॉक्टर पाहिजे.
हा, सुविधा पाहिजे.
सुविधा पाहिजे आम्हाला इथं, बस.
हो.